Vadvan बंदराच्या विरोधात आता एक वातावरण तयार झालेलं आहे. असं असताना आज देशाचे प्रधानमंत्री याच वाढवण बंदरासाठी पालघरमध्ये येत आहेत.
महाराष्ट्र हा संपवायचा आहे, म्हणजे आमच्या इकडची पूर्ण मच्छीमार जर मच्छी मारण्याचं काम बंद केलं तर आपल्या परिसरामध्ये गुजरातची मच्छी येणार. म्हणजे गुजरात हा मोठा त्यांना सगळ्याच गोष्टीत पॉवरफुल करायचा आहे आणि महाराष्ट्राला डाऊन करायचं
भरत राजपूत यांची तुमची भेट, याच्या मागचं काय रहस्य आहे? त्या वाढवण बंदराचं तिथे पॅचअप करण्यासाठी ते तुम्हाला आले होते का?
आहे. नाही नाही, माझा प्रशांत काडोलकर हा माझा मित्र आहे आणि दहीहंडीसाठी ते आलेले होते. जीवदानी मंदिराच्या ऑफिसमध्ये आम्ही बसलेले होते आणि अचानक त्यांचा तिथे
धनंजय गावडे यांना उमेदवारी मिळाली तर ते जिंकून येतील असं काही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी बॅनरवर
मी जाहीर मीटिंगमध्ये बोललेलो आहे, धनंजय गावडेने शिवसेनेत यावं.
बहुजन विकास आघाडीच्या विरोधात बोलायचे, आता ते बोलताना दिसत नाहीत.
नाही, पण आज नाही नाही, बहुजन विकास आघाडीच्या विरोधात बोलू ना.
तुम्ही
इलेक्शनचे जेव्हा वारे वाहायला लागतील तेव्हा मी हितेंद्र ठाकूरला विरोध नाही करणार, मी मुख्यमंत्र्याला करणार. सरकारमध्ये कोण आहे आज? एकनाथ शिंदे आहे. मग एकनाथ शिंदेनी एकता कोणाची आहेत मला सांगा?
महानगरपालिकेत प्रशासक बसत आहे,
प्रशासक बसले, मग त्याची जिम्मेदारी कोणाची आहे? मुख्यमंत्र्याची आहे.
पण युतीमध्ये तर हे पण आहेत, ती आमदार युती. Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आज पालघरमध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आगमन होणार असं असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची काय भूमिका आहे? आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर वसईमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने काळे झेंडे दाखवण्यात आले. आणि सर्वात महत्वाचा विषय आहे की येणाऱ्या काळामध्ये विधानसभाच्या निवडणुका आहेत आणि जनार्दन पाटील Janya Mama यांनी बहुजन विकास आघाडीची एक मोठी फळी तोडलेली आहे आणि लवकरच बहुजन विकास आघाडीच्या बड्या नेत्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश होणार आहे. जनार्दन पाटील Janya Mama यांनी पुन्हा एकदा गेम करायला सुरुवात केलेली आहे. जाणून घेऊया आपल्या सोबत जनार्दन पाटील उर्फ Janya Mama आहेत. मामा, top 10 Maharashtra news channel मध्ये आपला पुन्हा एकदा स्वागत. पुन्हा तुम्ही तुमच्या भूमिकेवरती आलात. आताच बहुजन विकास आघाडीचा एक तरुण किरण बनसोडे, जो चांगल्या पद्धतीने बहुजन विकास आघाडीचा काम करायचा, बहुजन विकास आघाडीचा कट्टर समर्थक म्हणून त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्ये 1 ते 2 दिवसामध्ये त्याचा पक्षप्रवेश होणार आहे. हे सगळं कसं जमतं, कशा प्रकारे करता तुम्ही?
बघा, आम्ही जेव्हापासून शिवसेनेत प्रवेश केला आहे तरुणामध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि काम करण्याची प्रत्येकाची पद्धत असते. शिवसेनेत आल्यानंतर आज जे काय बोईसर पालघर जिल्ह्यात जे काय तरुणामध्ये जे काय वातावरण चांगलं आहे शिवसेनेबद्दल, तर त्यांच्या गरजा म्हणजे त्यांना काय असतील ते प्रॉब्लेम, कार्यकर्ता हा रात्री बेरात्री त्यांना काही अडचण असेल तर गेला पाहिजे. त्यामुळे लोकांना आपलं काम पसंत आहे.
बनसोडे असं नव्हे तर नगरसेवक सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहेत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, त्यांचाही प्रवेश होणार आहे. त्याच्यानंतर बडा नेता म्हणजे बहुजनचे एक बडे नेते, त्यांचे नाही, त्यांच्यातले पण काही लोक आज म्हणजे हे जास्त नाही, 8-10 दिवसात प्रवेश होणार आहे.
नाव घेणार नाही तुम्ही.
उद्याला मी जाणार आहे, मातोश्रीचा टायमिंग भेटलं एक मोठा प्रवेश मातोश्रीला होणार आहे. आज नाव नाही घेत, ते फायनल आहे.
मामा, वाढवण बंदराच्या विरोधात आता एक वातावरण तयार झालेलं असं असताना आज देशाचे प्रधानमंत्री याच वाढवण बंदरासाठी पालघरमध्ये येत आहेत. तुमची भूमिका काय याविषयी?
बघा, आपला स्थानिक भूमिपुत्र जो आहे, आमचा मच्छीमार बांधव जो आहे तो त्यातनं बर्बाद झालेला आहे. आज तुम्ही वाढवण बंदरमध्ये बघितलं तर व्यापारी लोक त्या परिसरामध्ये आज जमीन घेण्यासाठी तर इतर गोष्टीत आज गुजराती लोक आहेत. आज मोदीचं प्लॅनिंग आहे ते महाराष्ट्र हा संपवायचा आहे. म्हणजे आमच्या इकडची पूर्ण मच्छीमार जर मच्छी मारण्याचं काम बंद केलं तर आपल्या परिसरामध्ये गुजरातची मच्छी येणार, ही परिस्थिती आहे.
2 दिवसापूर्वी दहीहंडी होती, भरत राजपूत यांच्यानी तुमची भेट, याच्या मागचं काय रहस्य आहे? काय वाढवण बंदराच्या तिथे पॅचअप करण्यासाठी ते तुम्हाला आले होते का?
नाही नाही, माझा प्रशांत काडोलकर हा माझा मित्र आहे आणि दहीहंडीसाठी ते आलेले होते. जीवदानी मंदिराच्या ऑफिसमध्ये आम्ही बसलेले होते आणि अचानक त्यांचा तिथे ते आले.
तर तिथे एक प्रसंग घडला, तुमच्या हातातला जो शिवबंधन आहे तो सुटला होता, तुम्ही दाताने तो बांधत होता. हा काय म्हणजे तुम्ही तो शिवबंधन त्यांना बांधत होतात?
नाही, कदाचित जीवदानी मातेचा तो मला हे दिलं असेल की सावध व्हा, असं पण पकडा ना, माझ्या हातातलं शिवबंधन तुटते हे तिचा एक कौल पण असेल, तर ते अचानक सुटलं आणि मी ते बांधत होतो, जाताना बांधलं आणि ते निघून गेले. ते मंदिरात दर्शनासाठी गेले, मी माझ्या घरी आलो.
दोन गट उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्ये पण पाहायला मिळतात. काही लोक धनंजय गावडे हे जिंकून यावे किंवा धनंजय गावडे यांना उमेदवारी मिळाली तर ते जिंकून येतील असं काही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी बॅनरवरती येतात. याचं काय कारण समजायचं? हे संभ्रम नाहीये का?
नाही नाही, ऐकून घ्या ना माझं. धनंजय गावडेला मी तर क्लिअर सांगितलेलं आहे, मी जाहीर मीटिंगमध्ये बोललेलं आहे, धनंजय गावडेने शिवसेनेत यावं, शिवबंधन बांधावं. आम्ही दुसऱ्या दिवशी जोडीला असू ना प्रचाराला, परंतु
मग ते शिवबंधन त्यांनी जर शिवबंधन बांधलं तर मग उमेदवारीसाठी त्यांनी जर का तसा प्रस्ताव ठेवला तर तुमची भूमिका काय असणार आहे?
उमेदवारी हे उद्धव साहेब फायनल करणार, त्यात मी सांगून फायदा नाही. आम्ही प्रयत्न करू, एक योग्य उमेदवार व्हायचं त्यासाठी प्रयत्न करू, पण उमेदवारी फायनल करणं हे उद्धव साहेबांच्या हातात आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी सांगू शकत नाही. परंतु धनंजय गावडेने जर शिवबंधन बांधलं तर चांगली गोष्ट आहे, आम्ही त्याच्या जोडीला असू. पण जेव्हापर्यंत त्यांनी शिवबंधन नाही बांधलं तेव्हापर्यंत मला डाऊट आहे, पर्सनल मला डाऊट आहे की ते कदाचित शिंदे गटमध्ये पण जाऊ शकतात आणि शिंदे गटचं काम करू शकतात, असंही होऊ शकतं.
मग हाच तर संभ्रम आहे ना की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे पदाधिकारी आहेत ते त्यांचा बॅनर लावतायत, त्याच्या मागचं नेमकं काय कारण समजावं?
नाही, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे ना. त्याच्यानंतर तुम्हाला माहितीसाठी सांगतो, 2-3 लोकांना आम्ही
नाही, पण आता पण येताना मी पाहिले तर त्या बॅनरवरती तुमचे बऱ्यापैकी जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जसे तुमचे उदय जाधव असतील, प्रमोद दळवी असतील.
नाही ना, प्रमोद दलवी हा आमच्या सध्या नाहीच. प्रमोद दलवीचा विषय असेल तर प्रमोद दलवीने लोकसभेला काम केलेलं नाही, त्यामुळे प्रमोद दलवीच्या जागेवरती दुसरा आम्ही कार्य देणारच आहे, तो प्रश्न नाही. प्रमोद दलवी हा आज शिवसेनेचं काम करत नाही, क्लिअर गोष्ट आहे. जर त्याला काम करायचं असेल लोकसभेमध्ये तो आम्हाला कुठे दिसला नाही, प्रचारामध्ये नाही, कुठे कुठल्या बुथवर नाही, कशाचा तो प्रश्न येत नाही. प्रमोद दलवीचा विषय संपलेला आहे.
एक सर्वे आहे, एकीकडे पंकज देशमुख आहेत तर दुसरीकडे धनंजय गावडे. तर जनार्दन पाटील जन्यामामाची पसंती कोणाला आहे, धनंजय गावडे आहे की पंकज देशमुख आहे?
आम्ही जो शिवसेनेचा उमेदवार असेल त्यालाच आम्ही पसंती देणार. धनंजय गावडे आता सध्या शिवसेनेत नाही, त्याचं स्वराज्य हे ते चालवत आणि त्याच्या मागे ते काम करतात. प्रत्येकाला अधिकार आहे आपला आपलं एक संघटना मोठी करण्याचा.
पण तुम्हाला वाटत नाही की धनंजय गावडे जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आले तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अजून
बघा, तुम्हाला मी आता क्लिअर सांगतो, आमच्याकडे 4 सीट आहेत. पत्रकार लोक काय विचार करतात तो त्यांचा विचार आहे, लोक काय विचार करतात तो त्यांचा आहे. माझं स्वतःचं जे काय जनरल नॉलेज आहे, जे काय मला अनुभव आहे, आमच्याकडे 4 सीट आहेत, पालघर, बोईसर, वसई आणि नालासोपारा. आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहे, त्यामुळे 4 सीट आम्हाला मिळतील असं आम्ही सांगू शकत नाही.
नाही, पण दुसरीकडे चर्चा अशी पण आहे ना मामा, दुसरीकडे चर्चा अशी पण आहे की वसईची जी 133 विधानसभा आहे तिथे विजय पाटील आहे, तर विजय पाटलांना डावलण्याचा तिथे पण प्रयत्न केला जातोय.
एक लक्षात घ्या, ऐकून घ्या ना, तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्याच्यात मी बोलू शकत नाही.
नाही, पण पंकज देशमुखांनी असा दावा केलेला आहे की त्यांना वसई विधानसभा हवी आहे.
दावा कोणी करू शकतो ना, दावा मी करू शकतो.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंना वसई विधानसभा हवी आहे, मग हा कुठेतरी संभ्रम आहे. समजा तसं झालं तर मग विजय पाटलांचं काय?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, आमच्याकडे चार सीट आहेत. निकोलेला आम्ही सोडलेली आहे, भुसाराच्या सीटचा आमचा ते
पण निकोले जे आहेत ते कम्युनिस्ट मध्येच आहेत.
ऐकून घ्या, ते आमचे मित्रपक्ष आहेत ते, त्यांना आमच्याकडे 4 सीट आहेत.
हा, मग ते महायुतीसाठी सोडलेले.
आता पण मी सांगतो, आमच्याकडे 4 सीट आहेत, बोईसर, पालघर, नालासोपारा आणि वसई. त्यातल्या 2 सीट जर आम्हाला आल्या तर आम्ही येणारे सीट बोलणार नाही. मी तर उद्धव साहेबांना सांगणार येणारे सीट घ्या, बाकीचे जे पडणार आहेत ते कशाला आम्हाला पाहिजे.
मग जर येणारं सीट असेल तर वसई आणि नालासोपारा आहे की
का बोईसर आणि पालघर का नाही होऊ शकत? ते तर आमचे विद्यमान आमदार आहेत ना.
मग वसईमधून विजय पाटलांचा विषय तुम्ही बोलतच नाही, विजय पाटलांच्या विषयी
ते विषय विजय पाटलांचा विषय, विजय पाटील काँग्रेसमध्ये आहेत ना आता, त्यांच्या पक्षाबद्दल मी कसं बोलू शकतो? शिवसेनेबद्दल मी बोलू शकतो.
नाही. समजा जर शिवसेनेने वसईमध्ये दावा केला तर मग गोचित झाली ना.
मग ते विचार केला जाईल ना, विजय पाटलाला विचार केला जाईल. विजय पाटलाला मी घेऊन जाणार आहे 2 दिवसात. कालच आमचं बोलणं झालं, विजय पाटलाचा मला समोर फोन होता की मामा उद्धव साहेबांचा मेसेज आलेला आहे, नार्वेकर साहेबांचं माझं बोलणं झालं, तुम्हाला फोन करणार आहे. पण ते कालचं जे काही कोकणातला विषय घडला त्यासाठी मला त्यांचा काही फोन आला नाही. मी फोन केला 2 वेळा, पण त्यांनी उचलला नाही. करतील फोन, विजय पाटलाला घेऊन आम्ही बसणार आहेत आणि त्याच्यात ठरणार आहे. जर ती सीट विजय पाटील आमच्यात येऊन लढत असतील तर कदाचित उद्धव साहेब 3 सीट घेतील.
आता तुम्ही बहुजन विकास आघाडी फोडायला सुरुवात केली, काय भूमिका आहे येणाऱ्या काळामध्ये?
आणि आमचा उमेदवार उभा असेल ना, जरी महाविकास आघाडीमधनं ती सीट जरी गेली तरी तो आमचा मित्र पक्ष आहे ना, त्याच्यासाठी आम्हाला काम करावं लागेल.
पण एकीकडे असाही मेसेज व्हायरल होतोय की जनार्दन पाटील आणि Hitendra Thakur एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत, दोन चांगले मित्र आहेत, त्यांची मैत्रीचे संबंध आहे.
नाही लोक,
जनार्दन पाटील कुठेतरी हितेंद्र ठाकूरांना मदत करतील.
मी काय सांगतो तुम्हाला, हितेंद्र ठाकूरला मी ही 5 वर्ष, त्याच्या अगोदर पण ही 5 वर्ष म्हणजे जे इलेक्शन झाल्यापासून आजपर्यंत कधी आम्ही समोर नाही बसलो, नाही कधी चर्चा, हाय हॅलो नाही.
नाही, पण आता तुम्ही विरोधात पण नाही बोलत ना. पहिले कसे तुम्ही बहुजन विकास आघाडीच्या विरोधात बोलायचे, आता ते बोलताना दिसत नाहीत तुम्ही.
नाही कशाला मी नाही पण आज नाही नाही बहुजन विकास आघाडीच्या विरोधात बोलू ना, इलेक्शनचे जेव्हा वारे व्हायला लागतील तेव्हा बोलू. आज काय गरज वाटत नाही ना त्या विषयावर.
पण आज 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 आपण जर पाहिलं तर नालासोपारा विरारमध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे याला कोणाला जबाबदार ठेवता तुम्ही?
काय परिस्थिती आहे ना, तो ऐका माझं पत्रकार साहेब एक लक्षात घ्या, तुम्ही मला प्रश्न विचारता.
खड्डे आहेत, लोकांना विजेच्या समस्या आहेत.
आज महानगरपालिकेमध्ये सत्ता कोणाची आहे?
आज महानगरपालिकेत प्रशासक
प्रशासक बसले म्हणून मुख्यमंत्र्याला मी विरोध करणार आहे. मी हितेंद्र ठाकूरला विरोध नाही करणार, मी मुख्यमंत्र्याला करणार. सरकारमध्ये कोण आहे आज? एकनाथ शिंदे आहे. मग एकनाथ शिंदेनी हे करायला पाहिजे. लोक काय बोलते तो विषय नाही, मी काय बोलते ते ऐका. आज मी हितेंद्र ठाकूरच्या विरोधात बोलूच शकत नाही, कारण त्यांची सत्ता नाही आहे तिकडे.
नाही, तुम्ही तर पहिल्यापासूनच ज्या दिवसापासून एकनाथ शिंदे गेले त्यांच्या विरोधातच बोलताय.
नाही नाही, आज हितेंद्र ठाकूरची सत्ता असते त्यांच्या विरोधात पण बोलले असतात.
नाही, पण आता कमी बोलताय पहिल्यासारखं तुम्ही.
नाही, पण ते सत्तेत नाही आहेत ना, प्रशासक बसलेले आहे,
नाही, पण ते महायुतीत तर आहेत, सत्तेत जरी नसले तरी ते महायुतीत आहेत.
ते महायुतीत असतील, पण आज ऐकून घ्या माझं, महानगरपालिकेत सत्ता कोणाची आहे आज मला सांगा?
महानगरपालिकेत प्रशासक बसत आहे,
प्रशासक बसले, मग त्याची जिम्मेदारी कोणाची आहे? मुख्यमंत्र्याची आहे.
पण युतीमध्ये तर हे पण आहेत, तीन आमदार युतीमध्ये आहेत.
ते असतील ना, पण त्यांचे जर नगरसेवक असते तिकडे किंवा त्यांचा महापौर असता तर मी बोलले असं ना त्यांच्या विरोधात.
नाही, तरी पण आता ज्या काही गोष्टी होतात त्या Hitendra Thakur यांच्या इशाऱ्यावरतीच होतात. जसं की आता महानगरपालिकेचं आयुक्तालयाचं उद्घाटन केलं, रुग्णालयाचं उद्घाटन केलं.
तो एक लक्षात घ्या, ऐकून घ्या माझं. मग जे आता जे काय रिसॉर्ट तुटला तो हितेंद्र ठाकूरच्या इशाऱ्यावर तुटला का?
नाही, पण पावर आहे, पण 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 जर हितेंद्र ठाकूरांनी फोन केला असता तर ती कारवाई ते थांबू शकले असते.
एकनाथ शिंदेची पण पॉवर आहे ना तिकडे, इकडनं झटझट घेऊन जातात ना, नाही घेऊन जातात ना झटझट, सरकार घेऊन जाते ना. मग मी आज दोष कोणाला देणार? इकडचे पैसे कोण घेऊन जाते? महानगरपालिकेतनं लोकांकडनं जे पैसे काढतात ते कोण घेऊन?
आता धर्मवीर पार्ट 2 येतोय,
हा बोला, धर्मवीर बद्दल बोला.
धर्मवीर पार्ट 2 येतोय,
ते आमचा गुरु आहेत, धर्मवीर बद्दल बोला ना तुम्ही.
मग तेच ना, मग त्याच्यामध्ये तर त्याने असं दाखवलंय धर्मवीर पार्ट 2चा, त्याच्यामध्ये त्याने असं सांगितलंय की एक दाढीवाला गेला, असावध होता, पण दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेला. याचा अर्थ कुठेतरी Uddhav Thackeray टार्गेट केलं जातो.
नाही, एक लक्षात घ्या, धर्मवीर पिक्चर मी दुसरा पार्ट बघितला नाही. मी पहिला पार्ट बघितला तेव्हा त्याला त्याचं उत्तर दिलं मी.
नाही, त्याच्यामध्ये एक छोटासा जो टेलर आहे ना तो त्यांनी दाखवला.
तर तो पिक्चर बघणार ना तेव्हा मी सांगणार ना. दिघे साहेब आमचे गुरु होते आणि आम्ही त्यांच्या जोडीला होते. लक्षात घ्या, एकनाथ शिंदेपेक्षा, आता माझं एक गोष्ट आहे का, एकनाथ शिंदेपेक्षा जास्त काम करणारे आमचे सपाल्याचे उदय बंधू होते.
उदय बंधू उपजिल्हा प्रमुख होते, दिघे साहेब जिल्हा प्रमुख होते. मग उदय साहेबांना कुठे दाखवले का? उदय बंधूला दाखवलं का? उदय पाटीलला दाखवलं कुठे? उपजिल्हा प्रमुख होते ना दिघे साहेबांच्या टायमाला, मग त्यांचं काय काम नव्हतं का पालघर जिल्ह्यात? ठाण्यामध्ये काय कामच नाही का? मग एकनाथ शिंदे त्यांच्यापेक्षा मोठे पदावर होता का त्यावेळी? हा फक्त पिक्चर बनवला आहे, ते 5 लोकांना इथे सत्ता घ्यायची आहे, त्यांचे जे 4-5 लोक आहेत त्यांना हिरो बनवत आहे म्हणून हा पिक्चर आहे असं मला वाटतं.
तर आपण जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांच्याशी चर्चा केलेली आहे. लवकरच बहुजन विकास आघाडीचे बडे नेते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. आता हे पाहण्यासारखं ठरेल की जनार्दन पाटील येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अजून काय काय करतील आणि आपल्या डोळ्यासमोर अजून काय काय पाहायला मिळेल. परंतु कुठे ना कुठेतरी वसई, नालासोपारा आणि बोईसर या तिन्ही मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची शिवसेना ही कामाला लागली हे मात्र खरं. या सर्व विषयी आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top 10 Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Vasai Virar शहरातील प्रत्येक राजकीय बातमी आम्ही आपल्याला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.